काही पालकांना अशी भीती आहे की त्यांच्या मुलाचा डिप्लोमा इंजिनिअरिंगला जर नंबर लागला नाही तर मग काय करायचं? बघा, डिप्लोमा इंजिनिअरिंगला जर सरकारी कॉलेजेस पाहिजे असेल किंवा एक पर्टिक्युलर कोर्सच पाहिजे असेल, जसे की काही लोकांना फक्त कम्प्युटरच पाहिजे, काहींना आयटीच पाहिजे, तर त्यांना मी सांगतो की जर तुम्हाला वाटत असेल भीती, तर पहिल्यांदा आधी 11वी सायन्स किंवा आर्ट्स किंवा कॉमर्सला काहीतरी तुमचं ॲडमिशन घेऊन ठेवा. कारण सरकारी कॉलेजमध्ये ॲडमिशन हे फक्त आणि फक्त मेरिट लिस्टवरच होत असतं. तुमचे जर मार्क्स जास्त असतील तुमच्या कॅटेगरीनुसार आणि डिस्ट्रिक्टनुसार, जेंडरनुसार, जे काही रिझर्वेशन तुम्हाला लागू असेल, जर तुमचे मार्क्स जास्त असतील तर ते सीट तुम्हालाच मिळणार. परंतु जर एक मार्क्स जरी कमी असला तर ते सीट तुम्हाला मिळत नाही. कोणाच्याही ओळखीने किंवा मॅनेजमेंट कोट्यातनं सरकारी डिप्लोमा कॉलेजला ॲडमिशन होत नाही. असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर ती व्यक्ती तुम्हाला खोटं सांगत आहे. मग अशा परिस्थितीत तुम्हाला आणखी एक दुसरा ऑप्शन आहे. एक तर 11वीत ॲडमिशन घेऊन ठेवणं आणि 11वीत ॲडमिशन घेत असताना ऑब्व्हियसली ते कॉलेज तुमच्याकडनं ओरिजिनल लिव्हिंग सर्टिफिकेट वगैरे घेणार. मग त्यावेळेस ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्ही एक रिटेन्शन सर्टिफिकेट त्यांच्याकडनं घ्यायचं आहे. तर मग हे रिटेन्शन सर्टिफिकेट काय असतं? जेव्हा तुम्ही एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्याल, त्या कॉलेजचे प्राचार्य त्यांच्या लेटर हेडवर, कॉलेजच्या लेटर हेडवर असं लिहून देतात की या विद्यार्थ्याने आमच्याकडे 11वीला प्रवेश घेतलेला आहे आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स, जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्यांनी घेतले असतील ते ते लिहून देतील आणि खाली त्यांचा शिक्का आणि सही असेल. हे रिटेन्शन सर्टिफिकेट तुम्ही त्यांच्याकडनं घ्यायचं आहे आणि ज्या काही डॉक्युमेंट्स, ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्ही त्यांना दिले आहेत, त्या ओरिजिनल डॉक्युमेंट्सची एक एक झेरॉक्स कॉपी त्यांच्याकडनं अटेस्टेड करून तुम्ही घेऊन या. जेणेकरून जर तुमचा नंतर डिप्लोमा कॉलेजला नंबर लागला तर त्या रिटेन्शन सर्टिफिकेटवर आम्ही तुम्हाला 3 ते 4 दिवस देतो, जेणेकरून तुम्ही ओरिजिनल लिव्हिंग सर्टिफिकेट त्या कॉलेजकडनं आणून डिप्लोमा कॉलेजला जमा करू शकता. हा एक पर्याय झाला. दुसरा, जे काही आपण डिप्लोमा इंजिनिअरिंगचे फॉर्म भरतो आहे त्याच्यामध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्र जितक्याही सरकारी कॉलेजेस आहेत किंवा प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्या सर्व कॉलेजेस तुम्ही टाकू शकता. त्याच्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल भीती की आपला नंबर नाही लागला तर काय, तर तुमच्यासाठी प्रायव्हेट डिप्लोमा इंजिनिअरिंग कॉलेजेस हा एक ऑप्शन आहे. किंवा तुमचा जो अट्टाहास असतो काही व्यक्तींचा किंवा विद्यार्थ्यांचा की आम्हाला कम्प्युटर किंवा आयटीच पाहिजे, तर अशांना मी सांगत असतो की इतरही ऑप्शन्स आहेत. मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग आहे, ट्रॅव्हल अँड टुरिझम आहे, केमिकल इंजिनिअरिंग आहे, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आहे, खूप सारे ऑप्शन्स आहेत. आणि जर का एखाद्याला वाटत असेल की नाही, फक्त कम्प्युटर इंजिनिअरिंगनेच किंवा IT इंजिनिअरिंगनेच माझं करिअर चांगलं घडणार आहे, तर हे पूर्ण सत्य नाही. मग मेकॅनिकल इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर हे सगळेच बेकार राहिले असते. आणि लक्षात घ्या, फक्त कम्प्युटर आणि आयटीवर हे जग चाललेलं नाही आहे. हे जग सर्व प्रकारच्या इंजिनिअरिंगवर चाललेलं असतं.
काय असतं की आपल्याकडे जर नॉलेज आणि स्किल सेट असेल आणि आपण जर फिजिकली आणि मेंटली फिट असू तर ऑब्व्हियसली कुठल्याही क्षेत्रामध्ये आपलं करिअर घडू शकतं. मग कम्प्युटर आयटीच्या ऐवजी इतरही ऑप्शन्स तुम्ही बघायला पाहिजेत जर तुम्हाला भीती वाटत असेल आपला नंबर लागेल की नाही तर. किंवा प्रायव्हेट कॉलेजेसचे पण तुम्ही ऑप्शन्स निवडून ठेवा, तुमच्या जवळपासच्या असलेल्या किंवा सोयीच्या असल्या किंवा एखाद्या प्रायव्हेट कॉलेजची फीस तुम्हाला जी परवडणारी असेल असे पण ऑप्शन्स तुम्ही शोधून ठेवू शकता. तर हे ऑप्शन्स तुम्ही बघा. अन्यथा असं होऊ शकतं की बाबा तुम्ही फक्त सरकारी कॉलेजेसच्या भरोसे बसले किंवा एखाद्या पर्टिक्युलर कोर्सच्या भरोसे बसले आणि ते तुम्हाला मिळालं नाही तिन्ही कॅप राऊंडमध्ये आणि त्याच्यानंतर 11वीचे ॲडमिशन्स पण बंद झालेले असतात, इतर कॉलेजेसचे पण ॲडमिशन फुल झालेले असतात, असंही होऊ शकतं. असेही पालक असतात. लक्षात ठेवा, आमच्याकडे जेव्हा तुम्ही फोन करत असता ते आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही प्रयत्न करा. प्रयत्न करा म्हणजे काय, शेवटी मार्कांच्या बेसिसवरच तुम्हाला ॲडमिशन मिळत असतं. इतर कोणीही व्यक्ती तुम्हाला सरकारी कॉलेजमध्ये त्याच्या ओळखीने किंवा इतर मार्गाने ॲडमिशन देऊ शकत नाही. तेव्हा प्रत्येकाने आपापला विचार करून आपल्यासाठी प्लॅन बी तयार ठेवायचा आहे. Good luck.